मग बौद्ध मंडळींनी, फुलेशाहू आंबेडकरी मंडळींनी याच वेळेला मग या प्रश्नाशी जोडून मग बिहारमधलं महाबोधी विहाराचं मुक्ती आंदोलन जोडून पाहिलं पाहिजे. आपण ते दुर्दैवानं तसं अजून पाहत नाही. बिहारमधलं महाबोधी विहार जे ठिकाण आहे बुद्धिझममध्ये फार पवित्र, गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेलं ठिकाण, त्याच्यानंतर अशोकानं त्या ठिकाणी केलेली मंदिराची निर्मिती, त्याच्यानंतर ते वैदिक कालखंडामध्ये, ब्राह्मणी कालखंडामध्ये हिंदूच्या हातामध्ये गेलं, बौद्ध धर्माचं पानिपत झालं, मग ते हिंदू लोकांच्या महंताच्या ताब्यात गेलं. मग कुणीतरी श्रीलंकेमधून अनागारिक धम्मपाल नावाचा भंते, त्यांनी 19व्या शतकात त्याच्या मुक्तीचा लढा सुरू केला. त्याच्यासाठी महाबोधी सोसायटीची कलकत्ताला स्थापना झाली आणि मग त्याच्यावर बरीच आंदोलनं झाली, कोर्ट केसेस झाल्या आणि मग याच्या आधारावरती 1947च्या दरम्यान बिहारमधल्या काँग्रेस सरकारने कायदा केला. तो कायदा आहे Mahabodhi Vihar Trust Management Temple Management Act 1949, 1949चा तो कायदा आहे. तो कायदा असं म्हणतो की ते महाबोधी विहार आणि त्याचं परिसर, तुम्ही गेलाय की नाही मला माहित नाही, पण मी गेल्या 2 महिन्यापूर्वी पाटण्याला कार्यक्रम होता तेव्हा जाऊन आलो, सगळं बघून आलो. तो मोठा परिसर आहे आणि त्या परिसराचं व्यवस्थापन एकतर 2002 पासून ती जागतिक हेरिटेज साईट आहे. म्हणजे जगामधले जे काही महत्वाची ठिकाणं असतात त्याला युनोची मान्यता आहे, युनो त्याला घोषित करतं, म्हणजे ते जागतिक दर्जाचं धर्मस्थळ आहे. अशी महाबोधी विहाराची आता स्टेटस आहे. मग ते सगळं टेम्पल मॅनेजमेंट ऍक्टचा जो कायदा आहे तो सांगतो की या कायद्यानुसार 9 जण ट्रस्टी असतील, त्यातले 4 हिंदू, 4 बौद्ध असतील आणि एक जो आहे तो कलेक्टर असेल, गयाचा कलेक्टर असेल. आणि गयाचा कलेक्टर हा नेहमी हिंदू असतो, तो आजपर्यंत कधी नॉन हिंदू आला नाही. म्हणजे त्या 9 जणांच्या कमिटीमध्ये 5 हे हिंदूचं आणि 4 हे बौद्धांचे प्रतिनिधी असतात. आणि तिथं जसे बौद्धांना उपासना करणं, प्रार्थना करणं जसा अधिकार आहे, तसं त्या परिसरात हिंदूंना देखील अधिकार आहे.
हे 1949च्या कायद्यानुसार आहे. मग 2013ला बनते सुरई ससई जे नागपूरचे जापनीज बनते यांनी पहिल्यांदा मोठं आंदोलन दिल्लीत केलं होतं. त्यावेळेला जवळजवळ लाख 2 लाख लोकांना त्या आंदोलनामध्ये सामील करून प्रचंड मोठी रॅली दिल्लीत झाली होती. पुन्हा फरक पडला नाही. आता तो पुन्हा मुद्दा वरती आला. मुद्दा वरती आला तर मला सांगा, बिहारमधलं नितीश कुमारचं सरकार या मुद्द्याला हात लावायला तयार नाही आणि केंद्रामधलं मोदीचं सरकार मुसलमानांच्या मध्ये ढवळाढवळ करेल, पण बौद्धांच्या मधली ढवळाढवळ बंद करायला तयार नाही. आता प्रश्न असा आहे की गेल्या आठवड्यात मी विदर्भात होतो आणि काय म्हणे 12 तारखेला 3 तारखेला आपल्याला बुद्धगयाला जायचं आहे आणि मग लोक गाड्यांची व्यवस्था करतायत. गाड्या कोण पाठवतंय, देतंय कोण? बीजेपी वाले. गाड्या कोण देतंय? काँग्रेसवाले. चाललंय कोण बुद्धगयाला? हे फुले शाहू आंबेडकरांची येडी जनता. लग्न कुणाचं, नेतंय कोण, वराड कोण? आता मला सांगा, काँग्रेस बीजेपीच्या दिलेल्या गाड्या त्यातून बसून जायचं बुद्धगयेला आणि बुद्धगया मुक्त झाली पाहिजे, होईल का? हे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचं डोकं आहे, ही आपली अक्कल आहे. याला सामाजिक अक्कल म्हणायची की राजकीय बेअक्कल म्हणायची? एका तरी लोकांनी कुठे म्हटलं पाहिजे तुमच्या गाड्या बिड्या नाही पाहिजे बुवा, आम्ही नाही येत तुमच्या, आम्ही जाऊ नाही तर नाही जाऊ. कसं आहे, कुठंतरी विरोध करण्याला हिंमत लागते आणि ती हिंमत महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकरी वर्ग विसरला. त्या पॅन्थरच्या काळात येडी पोरं असतील पण विरोध करण्याची हिंमत होती. जुन्या आरपीआयच्या काळात माणसं शिकलेली नसतील, फार शहाणी नसतील, पण त्यांच्यात विरोध करण्याची हिंमत होती, कारण ती विकलेली नव्हती, प्रामाणिकता होती त्यांच्यात. आणि जो माणूस प्रामाणिक असतो ना तोच विरोध करू शकतो. दलाली करणारे नेते, पक्ष, संघटना, विचारवंत, बुद्धिवंत, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, वकील कुणी असो, जो जो दलाली करतो त्याच्यात कुणालाही, विशेषतः प्रस्थापिताला विरोध करण्याची ताकद नसते. आता याचंही कारण काय? मी पुन्हा म्हटलं की जे फुल्यांशी कारण आहे तसंच, जे रामदास तडसशी कारण आहे ते तसंच, इथंही कारण तेच आहे. बरं, आपण मंडळी फार हुशार, आपली पीपल्स एज्युकेशन सोसायटी बंद पडली तरी चालेल, पण आपण बुद्धगयाला जाऊ.
टुरिझम झालं पाहिजे, पिकनिक झाली पाहिजे, पिकनिक झाली पाहिजे. आपली मुंबईला चैत्यभूमी आहे, तिथे एक दानपेटी आहे, त्याच्यावरती एक कोर्ट रिसिव्हर आहे. त्या दानपेटीत जाणारा पैसा ना तुमच्या ना माझ्या कामाचा, ना त्या चैत्यभूमी कमिटीच्या कामाचा. मला सांगा, ते किती वर्षापासून आहे? तो पैसा कुठे जातो? कोर्ट रिसिव्हरकडं. किती जमला तुम्हाला तरी माहिती आहे का? कुणाला माहिती आहे? बरं, त्याची आकडेवारी कुणी घेतली का? त्याचा उपयोग काय आहे का? पण ते आपणाला दिसत नाही. पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये 2-2 4-4 चेअरमन एकामेकाचे कपडे फाडतायत, ते दिसत नाही. चैत्यभूमीवरती वर्षानुवर्ष तिचा विकास होत नाही, तिथल्या पैशाचा उपयोग होत नाही, त्याच्याविषयी आपणाला काही चिंता नाही. नागपूरला दीक्षाभूमी आहे, त्याच्यावरती आता 4 ब्राह्मण ट्रस्टी आहेत. किती आहेत? 4 ब्राह्मणाचे ट्रस्टी आहेत. आपल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीवरती उज्ज्वल निकम सारखे बीजेपीचे लोक ट्रस्टी आहेत. याचा आपणाला राग येतो का? आपल्याला बौद्धगयाविषयी राग येतो का? तर ते तिकडच्या लोकांनी आंदोलन चालवलंय. जर त्यांनी चालवलं नसतं तर आम्हाला तरी राग कशाला आला असता? तेही चालवतंय कोण तर बौद्ध भिक्खू. जागतिक स्तरावरचे बौद्ध भिक्खूचा त्याला पाठिंबा मिळतोय, बौद्ध राष्ट्राकडून पाठिंबा मिळतोय. आपण उगाच त्या लग्नामध्ये कलावऱ्या मिरवतात तसे आपण महाराष्ट्रातले लोक नुसतं मिरवायला घावायचं, स्वस्त पब्लिसिटी, फोटो छापून आला पाहिजे, लोकांनी चर्चा केली पाहिजे. ही जी आपली अत्यंत तकलादू लेवलची लीडरशिपची जी मेथड आहे त्याचा हा परिणाम, त्याचाही परिणाम. आपला एक केंद्रात मंत्री आहे, तो बी गेला होता म्हणे, म्हणे मी मोदीशी बोलणार आहे. अरे तू गेल्या 14 वर्षात आजपर्यंत बोललास कधी? तू मंत्री असून वनवासात आहेस, तू मंत्री असून वनवासात आहेस. आता गेल्या 14 वर्षात तो आता तिसरी टर्म मंत्री आहे. समाजाचा एखादा तरी कोणता मुद्दा लावून धरला, प्रश्न सोडवला, कोणता तरी सांगा ना की मी माझ्या 13 वर्षाच्या मंत्रिपदाच्या कालखंडात दलित विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप बंद पडू दिली नाही, कमी होऊ दिली नाही, परदेशी जाणाऱ्या पोरांच्या स्कॉलरशिप मी वेळेवर दिल्या, काहीतरी.